काय करते तू? हा शेकतोय. हे बघ, हे बघ, पाणी पिण्याची पद्धत बघ, काय चाललंय हे? हा. Hello everyone, welcome back again to new vlog. तर आजची तारीख आहे 15 डिसेंबर आणि आम्ही चाललो आहोत आज गावाला. तर आमच्या आहोंच्या मामाच्या गावाला Jatra आहे, तर आम्ही जातोय जत्रेला. तसं आम्ही पुण्याला कालच आलो होतो, पण रात्री उशिरा आलो होतो ना, तर मग आम्ही पुण्याला मम्मीची इथे थांबलो, आम्ही सासूच्या इथे राहिलो आणि सकाळी आम्ही आवरून वगैरे आता जात आहोत गावाला हर्णसला. पण हर्णसला जाता जाता असं झालं की आम्ही देवीची ओटी पण 1-2 वर्ष आलो नाही भरायला, तर हे बोलले की ह्या बाजूला आलो आहे तर मग आपण ओटी पण भरून घेऊया. तर खड्डे खड्डे. तर हर्णसला जायच्या आधी आम्ही जातोय तांबाडला. तांबाडला जाणार, देवीची ओटी भरणार आणि मग त्यानंतर आम्ही हर्णसला जाणार जत्रेसाठी. तर आम्हाला निघून तरी पण 1 तास झालेला आहे, पण हायवेला खूप गाड्या होत्या आणि खूप आवाज होता, तर ब्लॉगची स्टार्टिंग मी इथे करते आहे. तर तुम्ही माझा ब्लॉग कंप्लीट बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पुढे कंटिन्यू करा ब्लॉग. मी पोचलो आहे आत्ता तांबाडमध्ये आणि हे आमच्या कुलदैवताचं म्हणजे घरच्या देवीचं मंदिर आहे. आत्ताच नवीन बांधकाम झालेलं आहे. तर आता आतमध्ये जातो, ओटी भरतो पहिल्यांदा आणि ओटीचं सामान पहिले गाडीतनं काढतो. डिक्की खोला, हा डिक्की खोला ना, ते नाही दाखवत, डिक्की खोला. आमच्या युवांशला पण बघा, मी माझं कसं दिसतंय बाळ माझं. हा झोपला होता तू? हो. तर आता आपण बाप्पाचं दर्शन घेऊया ना आज जाऊन. जय करायचं ना बाप्पाला.
आमचं दर्शन वगैरे झालं, ओटी वगैरे भरली आणि आम्ही निघालो होतो. तर म्हणजे ओळख काढणं चाललं होतं, म्हणजे ते लोक विचारत होते तुम्ही कुठून आलेत वगैरे, असं कुठले पवार.
कसा उभा राहिलाय फोटो काढायला.
तर ते I think कोणीतरी माझे चुलत सासरे आहेत ना, त्यांचे सासरे वगैरे असं काहीतरी त्यांचं रिलेशन होतं, त्यामुळे ते आम्हाला विचारत होते तुम्ही कोण त्यांचे लागतात वगैरे. तर असंच बोललो वगैरे आणि निघालो जायला. आणि रिटर्न जाताना मी थोडंसं क्लिप घेतली गावाची. असं छोटंसं गाव आहे हे तांबाड. आता तांबाडवरनं आम्ही जातो डायरेक्ट हर्णसला आणि नंतर भेटूया आपण डायरेक्ट हर्णसमध्येच.
हा नाही, इथून आलं तिथून बाहेर निघायचं पहिले.
मला काय परवडत असेल? हा, त्याला पेट्रोल काय परवडत असेल?
काय काय माहित
एवढं लांब आतमध्ये गावाला मुंबई काय राहिलं ना
कशाला काय काढलं होतं तेव्हा.
मोबाईल तुझा.
अँड फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलो आहोत हर्णसमध्ये.
अजून नाही, संध्याकाळी वगैरे लावतील मला वाटते. अजून तर काहीच नाही भरलेलं आहे. म्हणजे दुकानं इथपर्यंत असतात, पण गाड्या बिड्या पण आत्ताशी लावल्यात छोटे छोटे पोरांचे. बस.
मग
अ काय कलर करायला घेतलंय काय? चांगलंय.
मग
Jatra आहे म्हणून काय दिसतात आहे.
आलं थोडं लांब, लवकर आलो. शिवान
बरं झालं चेमलंय, शांत तरी बसतो, नाहीतर गप नाही बसत.
हा मंगळवारी नाही, मी काय करायला?
तुमच्याकडे नाही आलोय आम्ही, संकेत मामाकडे आलोय. हा, संकेत मामाकडे आलोय आम्ही. Finally reach at home. नदीला पाणी बघ कुठपर्यंत आलं, इथून दिसतंय.
जास्त यावं, पाऊस जास्त पडला ना.
हा, एवढं कधी दिसायचं नाही. कोण आहे का नाही? हा,
या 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 या.
शोध कोण आहे? मामाला बोलतो तुमच्याकडे नाही आलं मी, संकेत मामाकडे आलोय.
संकेत मामा वर लागले.
अरे त्यांनी आम्ही जसं नेरळवरनं निघाले तसं एकच त्याचं. मी गावाला चाललोय, संकेत मामाकडे चाललोय.
आजी कुठे?
हा, आजी काय माहिती लवकर रडायला नाही असं.
मामा
मम्मी होती ना माझी की का?
पाणी बघितलं का कसलं खळखळते? सकाळी किती फ्रेश वाटेल ना.
इथं पाणी येऊन गेलं वाटतं.
वापरलं तर राहणार आहे. खळखळ खळखळ पाणी. युवांश इकडे ये.
मम्मी बघ.
मस्त वाटतंय ना, पण कुठपर्यंत आलंय बघा ना पाणी. हे भाटघर धरणाचं पाणी आहे. इथे आलेलं पण बघितलंय, पण आता जास्त चांगलं वाटतंय. पाणी बघ सोनू कुठे आलंय, इकडे ये. हा जातो पोहायला? हा इथून फेका त्याला पाण्यात. जा पोहून ये जा पटकन. हा कपडे भिजेल, आपल्याकडे कपडे आहेत दुसरे. हा हे कपडे घालून दुसरे घालून जातो का? अरे राहू दे, भिजू दे. हा जा जाऊन ये पटकन. नको कपडे बदलू, राहू देच. बसायला चाललोय कुठे? कुठं? अच्छा काय संकेतच्या इथं बसायला चाललंय? हा चाललंय म्हणून तर बोलले ना तू जाऊन ये. हा पाणी चाललंय निघून म्हणून बोलले तुझा भिजून ये पटकन. मामाला सांगतोय. नाही नाही, घरामध्ये पुरणपोळ्या जास्त कोणी खातं का? बाद झाले पावशेर.
गरम केलं त्याला.
काय नंतर दे.
अरे तो उसा
अरे बाबा नॉनव्हेज येते आणि ते जर कोणाला नसेल खायचं तर मग ह्याचं झालं ना चपाती.
रविवार आहे अजून कोण खाणार आता?
हा नाही खात आज.
रविवार आहे आज.
कोण जाणार?
आज लग्न लागतं ना देवाचं, आज नॉनव्हेज नाही खात असं बोलतं ते.
देवाला नका जायचं होईल. देवाला
तर 5 मिनिटं थांब ना, चपाती झाली का त्याच्यावर अंडा देते गरम करून.
काय फक्त इकडे निवड दाखवायला देवाला. तिकडे त्या आजी इकडे तिकडे कुठून निवड दाखवायला तिथे आपलं वारस.
मग बस झालं पावशेर.
5 hours later.
काय खायची?
आईस्क्रीम चोकोबार.
हो
ओके. जेवणाला सांगा मला.
अजून तर दिसत पण नाही. जेव्हा दिसायला लागतील ना तर शाणा बनतो एकेकाचे हात धरून, चल आपण फिरून येऊ, चल आपण फिरून येऊ, आणि घेऊन जातो एकेकाला. चॅप्टर आहे तसा तो.
युवान, ए युवान, उद्या बाबाला घेऊन जायचं तिकडं जत्रेत.
चोकोबार.
पहिले आत्या आणि नंतर बाबा.
नाही, पहिले बाबा मग इकडं आजी.
पहिले आत्याला घेऊन जायचं आणि मग नंतर बाबा.
केसरी येते. अरे वा, आणायचं बाळा, आणायचं. जेवण किती माणसं लागली?
जसं मगाशी मी दुपारी चपात्या करताना आमचं बोलणं चालू होतं पोळ्यांचं, तर आज देवाचं लग्न लागतं तर नैवेद्य दाखवायचं होता, त्यामुळे इकडे मामी मस्तपैकी पुरणाच्या पोळ्या बनवत होत्या, कटाची आमटी वगैरे सगळं झालं. युवांश हे बघ, हे बघ, पाणी पिण्याची पद्धत बघ, काय चाललंय हे. हा बाद झालं, बंद कर, बंद कर. ती आजी आली तर ओरडेल. हा ठेव ठेव झाकण ठेव, ती आजी आली तर मारल. चल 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 बाहेर चल, मी काय केलंच नाही, चल. असं म्हणायचं, मी नाही काय केलं, मी नाही काय केलं, असं बोलायचं. जा.
हा, या साहेब या.
पाणी पिलं तर मी बोलते ना, सांगू नको मी काय केलंय, तर अजून तोंडवर करून सांगेल मी काय केलंय.
बसा आता, जेवा
हांड्यामध्ये डिश पुढं अशी डिशीने पाणी पिते.
बाबा बसा.
ए, बाहेर नाही जायचं, इथे जेवायला बस चल.
अरे का बाबा काय होतं?
ते बघ तो संख्या मामा जेवायला बसलाय. तिकडे एकटा बसलाय संख्या मामा.
या साहेब या बसा.
काठी घेऊन काय करणार?
पालखी तिकडे निघाली, काय करू?
तिकडे संख्या मामा बसलाय. ते
त्याच्यात ताटात झालंय जेवण, त्याच्या सगळ्या भज्या खाऊन झाले.
का
ए, तो माझा मामा आहे, तुझ्या आबा आहे.
हा कोण म्हणतो?
तो माझा मामा आहे, तुझा मामा तिकडे बसलाय.
हा हा, ये बस जेव चल.
मग तुझा मामा तिकडे जेवायला बसला, तिकडे जा ना.
तो मामा आहे तिकडे. हा.
The next morning.
Good morning friends. तर आत्ता सकाळचे 8 वाजलेत आणि घराच्या पाठच्या दरवाजातनं दिसणार असा काहीतरी व्ह्यू. जबरदस्त फ्रेश वातावरण झालेलं आहे आणि खूप छान वाटतंय.
सोनू का करती, का करती तू? हा शेकतोय. हा कशाला शेकतो? चुलीजवळ. हा गुड मॉर्निंग करा, गुड मॉर्निंग व्हिडिओमध्ये. Good morning. अगं बाई, आता झोप झाली तुझी? आता झोप झाली. अच्छा बाई, काय ते प्रेम होतं चाललंय. हा हा विजले ना, मग तो शेक घेतोय. हा कसा शेक घ्यायचा ते दाखव. ऐ ए, तू तू आतमध्ये नको घालू, तुला चटका बसेल. तुम्हाला शेक घेऊन दाखव कसं घेत होता आता, कसा हाताने ते ठेव, त्याच्याने चटका बसेल सोनू.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, गुंडी
परत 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 परत
जाते स्विमिंग पूलमध्ये. कोण कोण आहेत ते?
कोण ते?
तुला केव्हा सांगायला जायचं काय?
कोण आहेत ते?
आजोबा.
आजोबा. आजोबांबरोबर जातो का स्विमिंगला?
अरे घोडे करा पाठा पाठा.
करते की.
स्विमिंग पूल मध्ये जायचंय.
हा?
स्विमिंग पूल मध्ये जायचंय, आंघोळीला बोलतो.
चला.
स्विमिंग पूल मध्ये जायचंय.
नदीत.
नदीत.
नदीला जायचंय म्हणतो आंघोळीला.
आंघोळीला.
गार लागतंय नदीचं काय शिमग्याचा महिना आहे.
आव शीतल करते या.
काय बातमी ते का?
गरम केला पाहिजे.
आणि नदीत जेवण नाही माझं बरोबर.
मसाले वाढला.
खायचं होतं रगड घरात.
गेली कुठे गेली ती? ती शंभो करायला गेली. आजील दे, आजील दे ना. शेक घेतलाय आणि आत्याला घेऊन चाललाय असा शकवायला आला इथपर्यंत हात गार राहील, गरम राहिले. हा कोणाला देतो? तुझा मामा बसलाय, मामा बसले तिथे.
हिला घेत दे शिप.
मी बोले ना आजीला दे, नाही बोलतो, तिलाच द्यायचंय. आज आत्याला न्यायचंय ना, घेऊन जायचंय जत्रेत, म्हणून आत्याला मस्का लावतोय. काढू नको, काढू नको सोनू.